नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील सर्व गुण संपन्न चिरतरुण अभिनेता म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात प्रसाद ओक यांची प्रतिमा. प्रसाद ओक यांनी अभिनेत्याबरोबरच दिग्दर्शन, निर्मिती, लेखन, गायन ह्या सर्व क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. त्यांनी अनेक नाटकामध्ये देखील काम केले आहे. तसेच मालिकामध्ये आपल्या अभिनयाची छाप उठवली आहे. होणार सून मी ह्या घरची या मालिकेत शरयू आई यांचे पती व श्री यांचे काका ही भूमिका त्यांनी साकारली होती. या मालिकेमुळे ते अजूनच घरात जाऊन पोहोचले. या मालिकेत त्यांनी थोडे हटके पात्र साकारले होते. तसेच ते एक उत्तम गायक देखील आहेत. त्यांनी बरीच गाणी गायली आहेत. तसेच कविता देखील लिहिल्या आहेत. धर्मवीर या चित्रपटात त्यांनी आनंद दिघेसाहेब यांची भूमिका अत्यंत चोख वठवली होती. असा हा गुणी, हुशार, हँडसम अभिनेता प्रसाद ओक यांचा मुलगा कोण आहे तुम्हास ठाऊक आहे का? जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. तर मंडळी, अभिनेता प्रसाद ओक आणि त्यांच्या पत्नी मंजिरी ओक यांना दोन मुलं आहेत. मोठ्या मुलाचे नाव सार्थक तर लहान मुलांचे नाव मयक असं आहे. सार्थकने जर्मनीमध्येच त्याचे पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. जर्मनीमध्येच मोठमोठ्या कंपनीमध्ये सरावासाठी तो जॉब करत आहे. आणि याचे फळ म्हणजे याच पैशातून सार्थकने त्याच्या वाढदिवशी आपल्या वडिलांना BMW ही महागडी कार गिफ्ट केली आहे. तर यावर सार्थक असा म्हणतो की मी लहान असताना माझ्या बाबांनी मला सायकल गिफ्ट केली होती. आज त्यांच्याच आशीर्वादाने ही गाडी मी त्यांना भेट करत आहे. तर मंडळी, तुम्हाला प्रसाद ओक यांची फॅमिली कशी वाटली? तसेच प्रसाद ओक यांचा कुठला चित्रपट तुम्हाला आजही खूप आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सध्या प्रसाद ओक हे महाराष्ट्राची हास्य जत्रा या मालिकेमध्ये पर्यवेक्षक म्हणून काम करत आहेत. धन्यवाद.